श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तारक मंत्राचे 11-21 दिवसाचे अनुष्ठान कसे करावे हे जाणून घेणार आहोत. आज आपण स्वामी समर्थ तारक मंत्राचे पाणी तयार कसे करायचे आणि त्या तारक मंत्र पाण्याचे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण अगोदर सुरुवातीला स्वामी समर्थांचा तारक मंत्र काय आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात. श्री नरसिंह सरस्वतीनंतर महाराज प्रकटले आणि सोलापूर येथील अक्कलकोट गावात स्थायी झाले. श्री स्वामी समर्थांनी त्यांचा कार्यकाळात अनेक चमत्कार केले आणि ते पूजनीय झाले. श्री स्वामी समर्थ महाराजांचे आज जगभरात अनेक भक्त आणि सेवक आहेत. ते सदैव त्यांच्या सेवेत असतात. आज आपण श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राविषयी माहिती घेणार आहोत. तारक मंत्राच्या पाण्याचे फायदे, तुम्हाला त्या तारक मंत्राचे कोणते फायदे होतात हे सांगण्यात येणार आहे. जो या मंत्राचा जप करतो तो सर्व प्रकारच्या चिंतापासून मुक्त होतो आणि त्याच्या मनाचा भार हलका होतो. या मंत्राचा जप केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि काही दिवसातच त्याचा परिणाम तुम्हाला दिसू लागतो. जो व्यक्ती स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करतो त्याचे अशक्य कामही शक्य होतात. असे म्हणतात की स्वामी समर्थ तारक मंत्रात इतकी शक्ती आहे की जो कोणी या मंत्राचा जप करतो त्याच्या आजूबाजूच्या सर्व नकारात्मक शक्ती निघून जातात आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल आणि त्यांचे निराकरण करायचे असेल तर तुम्ही या स्वामी समर्थ तारक मंत्राचा दररोज भक्तिभावाने जप करा. तुम्हालाही त्याचा खूप फायदा होईल. जो कोणी स्वामी समर्थ मंत्राचा भक्ती आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. स्वामी समर्थ तारक मंत्राचे अभिमंत्रित पाणी कसे तयार करायचे आणि त्याचे काय फायदे आहेत आपण जाणून घेऊया. तारक मंत्राचे पाणी, तारक मंत्र अभिमंत्रित पाणी नेमकं तयार कसं करायचं? तारक मंत्राचा अभिमंत्रित पाणी तुम्ही जर नवरा बायकोची भांडणं होत असतील, नवरा जर घरात थांबत नसेल, सतत बाहेर घराच्या बाहेर राहत असेल तर तुम्ही तारक मंत्राचं पाणी आपल्या नवऱ्याला देऊ शकतात. तुमचा मुलगा असो, मुलगी असो, ती चिडचिड करत असेल, तुमचं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, उद्धटपणे वागत असेल, उद्धटपणे बोलत असेल तर तुम्ही त्या मुलाला किंवा मुलीला तारक मंत्राचे पाणी देऊ शकतात. किंवा एखाद्या व्यक्तीला सतत बाहेरची नजर लागते, बाहेरची बाधा होते किंवा ती एखादी व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागलेली आहे किंवा तुमचं मुलं आहे, एखादं बाळ सतत रडत असेल, किरकिर करत असेल, अशांना सुद्धा तुम्ही तारक मंत्राचं पाणी देऊ शकता. याने तारक मंत्राच्या पाण्याने 100% 21 दिवसाच्या आत ज्यालाही पाणी देता त्याच्यामध्ये 100% फरक पडतो. जर एखादा व्यक्ती व्यसन करत असेल, दारू पित असेल किंवा गुटखा वगैरे खात असेल तर त्यांनाही तुम्ही तारक मंत्राचे पाणी कंटिन्यू देऊ शकता. किंवा तुम्ही स्वतः जरी असाल, तुम्हाला व्यसन सोडायचं असेल तर तुम्ही स्वतःही तारक मंत्राचं पाणी तयार करून ते पाणी पिऊ शकता आणि 21 दिवसाच्या आत तुम्ही चमत्कार बघा की तुम्ही ज्या गोष्टीसाठी तारक मंत्राचे पाणी पित आहात ती गोष्ट तुमच्या 99% 21 दिवसाच्या आत सुटलेली असेल. तर चला बघूया आपण तारक मंत्राचे पाणी तयार कसं करायचं. तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी कसे बनवावे, त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता, काचेचा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ शकता, कोणताही ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपला उजवा हात त्यावर ठेवायचा आहे आणि आपल्याला स्वामी समर्थांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे. आपला उजवा हात आपल्याला ग्लासवर ठेवायचा आहे आणि 11 वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे ग्लासवर हात ठेवून. हे पाणी कशासाठी अभिमंत्रित करतात, जसे की तुमच्या मुलाला व्यसन सोडायचे आहे, दारू पिणे सोडायचं आहे. जर तुम्हाला तारक मंत्र तुम्ही म्हणत आहात किंवा जेव्हा तारक मंत्र मोबाईलवर सुरू करणार आहात तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये इंटेन्शन हवा की मी कशासाठी हे करत आहे. जेव्हा आपण त्या उपायामध्ये तोडग्यामध्ये इंटेन्शन टाकू तेव्हा जास्त तो उपाय आपल्या कामी येतो आणि तेवढा जास्त या उपायात आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यामुळे नेहमी उपाय करत असताना आपण कशासाठी करत आहोत हे इंटेन्शन 100% तोडग्यामध्ये उपायामध्ये टाकणं महत्त्वाचं असतं. तेव्हा आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा की हे अभिमंत्रित पाणी पिल्यानंतर माझ्यामध्ये, माझ्या मुलामध्ये, पतीमध्ये किंवा तुम्ही ज्याच्यासाठी हे पाणी तयार करतात त्यांच्यामध्ये 100% फरक पडणार आहे आणि हे जादुई अभिमंत्रित पाणी आहे आणि हे पाणी चमत्कार दाखवणार आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे. आता आपल्याला हात ठेवायचा आहे, आपल्या डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं आहे कशासाठी करत आहे आणि तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. असा आपल्याला संपूर्ण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. समोर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. स्वामी समर्थांच्या मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसायचं आहे आणि देवघरामध्ये दिवाही लावायचा आहे. त्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे. तुम्हाला जर लवकर रिझल्ट हवा असेल तर लवकरात लवकर समोरच्या व्यक्तीमध्ये बदल हवा वाटत असेल तर दिवसातून 2 वेळा तरी तुम्ही अभिमंत्रित पाणी बनवू शकता आणि आपल्या नवऱ्याला, मुलाला, मुलीला कुणालाही देऊ शकता. तुम्ही दिलेलं ती व्यक्ती जर हे पाणी पित नसेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही एखादी स्पेशल भाजी किंवा भात किंवा वरण बनवणार असाल त्या व्यक्तीपुरता त्यामध्ये या पाण्याचा वापर करायचा आहे. त्या पाण्याचा वापर तुम्ही बॉटलमध्ये पाणी मिक्स करूनही ठेवू शकता. जर तुमच्या घरामध्ये सर्वांमध्ये भांडणं, कलह असेल, एकमेकांबद्दल प्रेम राहिले नसेल, एकमेकांबद्दल आदर राहिला नसेल, तर तुम्ही एक मोठ्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यावर हात ठेवून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि आपल्या घरातला जो हंडा आहे ज्यात आपण सर्व परिवार पाणी पिणार आहोत त्या पाण्यामध्ये हे तांब्याभर पाणी मिक्स करा आणि 120 दिवस कंटिन्यू तुम्ही सर्वांनी हे पाणी प्या. तुम्ही 21 दिवसामध्ये चमत्कार बघाल की घरातले भांडणे तंटे हे 99% कमी झालेले असतील. हा उपाय आपल्याला एक कंटिन्यू 21 दिवस 2 वेळा करायचा आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही एक वेळाही करू शकतात, पण लवकर रिझल्ट हवा असेल तर 2 वेळा करायचा आहे आणि 120 दिवस झाल्यानंतर 15 ते 10 दिवसांचा गॅप घ्यायचा आहे आणि परत आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू जर 3 महिने, 5 महिने, 6 महिने हा उपाय केला, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला ती 100% तुम्हाला जसं हवं तशी ती व्यक्ती झालेली असेल, त्याच्या स्वभावात बदल झालेला असेल, ती व्यक्ती 100% तुमचं ऐकत असेल, तुमच्या घरातील भांडणं, तंटे, कोणताही म्हणजे काही प्रकार केलेला असेल, करणी बाधा वगैरे हे सर्वस्वी निघून जाईल. आणि हा तुमचा जर मुलगा मुलगी अभ्यास करत नसेल तर त्याच्यासाठीही तुम्ही या तारक मंत्राचे पाणी बनवू शकता. तर हा माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.